सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर येऊ शकत नाही. म्हणून एसईबीसीचं आरक्षण 10% लागू केल्यानंतर मराठा समाजाचं EWS आरक्षण महाराष्ट्र सरकारने थांबवलेलं आहे आणि हा एक मराठा समाजावर मोठा अन्याय झालेला आहे. ज्या वेळेस एसईबीसी हे हायकोर्टात स्क्रॅच होईल, होणारच आहे, कारण त्याला कुठलाही घटनात्मक आधार नाहीये, कायदेशीर आधार नाहीये, ते रद्द होईल त्यावेळेस परत EWS कडे जायला लागेल. पण हे 2-3 वर्ष मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांवर आणि तरुणांवर महाराष्ट्र सरकारने केलेला अन्याय.
दादा, म्हणजे एकूणच बोलण्यात असं येतं की ते आता आंदोलन झालेलं आहे, त्याचा फायदा नाही, फटका बसलेला आहे.
नाही, माझं पहिल्यापासून धोरण असं होतं, ज्या दिवशी EWS लागू झालं, घटनेत दुरुस्ती झाली, सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालं, सगळं होऊन ते तालून सुकुल सलकून पुढं आलं, तर 10 टक्क्याचं EWS आरक्षण आणि ज्यांना कुणबी म्हणून ओबीसी मिळतंय आणि ते न्यायी आहे. जर तुम्ही पूर्वीश्रमीचे कुणबी असाल आणि ओबीसीतनं आरक्षण घेता, त्याला काही विरोध असायचं कारण नाही. पण ज्या मराठा समाजाला कुठलंच आरक्षण नव्हतं त्याला घटनात्मक तरतूद करून 10 टक्क्याचं EWS आरक्षण होतं. तुम्ही बघा, जाट, गुज्जर, पटेल यांची सुद्धा केवढी मोठी आंदोलनं होत होती, ती आता थांबलेली आहे. कुठंतरी आरक्षणाच्या बाबतीत समाधान मानलं पाहिजे. EWS 10% आणि ज्यांना कुणबी मिळतं ओबीसी मध्ये ते ओबीसीचं, पण ओबीसी मध्ये सुद्धा मेरिट हाय गेलेलं आहे, EWS merit तुलनेत खाली आलेलं आहे आणि EWS मधून कोण फायदा घेतं याचा आता मराठा समाजाने अभ्यास करावा.
काल जे निकाल लागला त्यामध्ये ओबीसीचं मेरिट जास्त आणि EWS merit कमी होतं. यामुळे तोटा झालाय का मराठ्यांना ओबीसीत जाऊन?
नाही, EWS बंद केल्यामुळं राज्य सरकारने, आणि ते करावंच लागणार होतं, कारण त्यांना स्वतंत्र 10% आरक्षण सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणून दिलेले. ते भलेही घटनात्मक नसेल, कायदेशीर नसेल, पण ते लागू असल्यामुळं मराठा समाजाला EWS चा लाभ मिळत नाही. मराठा समाजामध्ये एक जागृती झालेली आहे, परंतु महाराष्ट्र सरकार EWS तोपर्यंत मराठा समाजाला लागू करू शकत नाही जोपर्यंत एसईबीसीचं आरक्षण रद्द होत नाही.
नाही, पण तुम्ही म्हणले की नेत्यांनी भाषा सुधारली पाहिजे, नीट बोललं, अशी कोण नेते?
हे बघा की सध्या जी सामाजिक परिस्थिती उद्भवलेली आहे, जे जे सामाजिक नेतृत्व करतात त्यांनी समाजाचा विचार केला पाहिजे. नेत्याची भाषा ज्या पद्धतीची असली पाहिजे ती दिसत नाही मला. मी सर्व समावेशक बोलणारा माणूस आहे, मी एका जातीसाठी किंवा एका समूहासाठी काम करत नाही आणि म्हणूनच जे पण बोलतायत त्यांनी जबाबदारीने बोलावं, ज्यातून द्वेष पसरणार नाही, एखाद्या जातीचा अपमान होणार नाही, त्यातून काही नवीन दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होणार नाही. जबाबदारीने बोलावं. लोकशाहीमध्ये आपला हक्क मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि म्हणूनच आत्ता उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र धर्मासाठी हा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे, ज्याच्यातनं समाजातल्या लोकांमध्ये एक अभिसरण होईल, एक विचार होईल. शिवाजी महाराजांचं स्वराज्य असेल, महात्मा फुलेची सामाजिक समता असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेतला न्याय असेल, संतांची शिकवण असेल, याच्यातनं महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे आणि प्रगतीकडे जायला पाहिजे. हे आजच्या महाराष्ट्र धर्मासाठीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अधोरेखित केलेले. डॉक्टर दीपक पवार मराठी आणि महाराष्ट्र याच्यावर बोलतील. प्रकाश पवार हे एकूणच संत महापुरुष, स्वातंत्र्य आंदोलनातले लोकांचं योगदान आणि महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलतील. आणि डॉक्टर प्रकाश पवार समाजकारण आणि राजकारण आणि महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलतील. यातून पुढच्या कार्यक्रमांच्या निमित्ताने एक दिशा निश्चित ठरल. आम्ही ही फक्त सुरुवात केलेली आहे. तुमच्या आम्हाला आशीर्वाद आणि मार्गदर्शनाची गरज आहे.
दादा, शेवटचा प्रश्न. मधल्या 1.5 महिन्यापूर्वी जो हल्ला तुमच्यावर झाला होता त्यावेळी तुम्ही म्हटलं होतं की शोधाची सुरुवात असेल आणि ब्रिगेडी स्टाईलनं उत्तर देईल.
नाव नाही घेतलं.
खूप आक्रमक सगळा समाज झाला होता आणि संघटना, पण या 1.5 महिन्यात काहीच दिसलं नाही.
सगळ्याच गोष्टी सांगून केल्या जात नसतात. जे सांगायचे ते सांगितलेले आहे आणि आता ते त्याची वाट बघावं लागेल.
पण हल्लेखोर आहे तो नंतर माध्यमांसमोर येतो, पुन्हा सांगतो की माझ्या कृतीचा मला काही पश्चाताप नाही.
नाही, ठीक आहे, आता त्याचं उत्तर आता सध्या तो काही विषय नाही आमच्या पुढं.
दादा, जरांगेंच्या भूमिकेला मग विरोध आहे असं म्हणायचं?
नाही, तुम्ही तर्क कुठलेही लावू शकता, तो तुमच्या स्वातंत्र्याचा भाग आहे. माझी भूमिका अत्यंत स्पष्ट आहे की ज्यांना कुणबी म्हणून मराठा समाजाच्या लोकांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढावं, लाभ घ्यावा, आणि ज्यांना नाही मिळत त्यांनी EWS मध्ये घ्यावं. पण सध्या EWS बंद केलेलं आहे, त्यामुळे एसईबीसीतलं आरक्षण घ्यावं, पण एसईबीसीचं आरक्षण टिकण्याची शक्यता फार कमी आहे.
दोन नेत्यांची नावं नाही सांगितली.
तर तुमचा बोलण्याचा सूर एकूच सूर दिसतो आता. मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं त्यानंतर त्या सरकारने फसवणूक केला असा एक मराठा समाज तुमचा सूर तोच दिसतोय.
नाही, मी कुणाच्या विरोधात, हे बघा, एक लक्षात घ्या, माझा एकमेव अजेंडा आहे की महागलेलं शिक्षण याच्यामुळं तरुणांना शिक्षण परवडत नाही, त्यामुळं शिक्षणात बजेट वाढवावं, खाजगी शिक्षण संस्था अनुदानित कराव्यात, 6% बजेट कोठारी आयोगाने शिफारस केलेली आहे. आणि दुसरी बेरोजगारीचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल आहे, कुणाच्या भूमिकेवर मी भूमिका मांडावी एवढा मी काय मोठा नाही.
दादा, राज्यात
नाही, तुम्ही म्हणले की नेत्यांची भाषा जी आहे ते नेत्यांची नावं सांगा ना तुम्ही, असं जास्त नाही नेते.
हे बघा, आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, मी वेगळं सांगायची काय गरज.
दादा, महाराष्ट्रात मराठा
सध्या मीडियामध्ये आक्रमक बोलणारे, द्वेष पसरवणारे, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे सगळ्यात जास्त लोक दिसतात. म्हणून मी माझ्या कितीतरी मित्रांनी मला विनंती केली की चर्चेला या, तर मी खूप छोटा माणूस आहे त्यांच्या तुलनेत ज्ञान सांगण्यासाठी. एकच नाही, आरक्षणाच्या आंदोलनातच द्वेष पसरवला जात नाही, व्यक्तिगत पातळीवर नेत्यांवर बोललं जातं. आपण कुठला महाराष्ट्र निर्माण करायचा प्रयत्न करतोय? महाराष्ट्रामध्ये जे नेतृत्व करतात, जे पदावर आहेत, जे नेते आहेत, पक्ष, संघटना, आमदार, खासदार, यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे. कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना त्याचा अभ्यास असला पाहिजे, कुठल्याही समाजाबद्दल बोलताना त्या समाजाचा अभ्यास असला पाहिजे, त्यांचं योगदान माहिती असलं पाहिजे. उगाच व्यक्तिगत द्वेष पसरवण्यासाठी ते करू नये. आता तुम्ही म्हटलं तर मागच्या पूर्ण 5-6 वर्षामध्ये जर बघितलं तर प्रत्येक प्रवक्ता ज्या पद्धतीने बोलतोय ती भाषाच कळत नाही ना. मी पण एक काळ तुमच्या सगळ्या टीव्ही चॅनलवर जात होतो, मी बंद करून टाकलं.
दादा, हे महाराष्ट्र धर्मासाठी हा जो उपक्रम आहे, तर याच्यातून जी काही आता दरी मराठा ओबीसी मध्ये पाहिली तर ती सांधण्याचा, कमी करण्याचा प्रयत्न होईल काय, म्हणजे त्याच्यासाठी काही कशी करणार?
आणि महाराष्ट्र धर्मासाठी ही जी संकल्पना आहे ती आमच्या संतांनी सगळा समाज, बहुजन समाज एकत्र आणला होता, महापुरुषांनी सगळा समाज एकत्र आणला होता, त्यांच्या न्याय हक्काची लढाई लढली होती. अगदी नंतरच्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सगळ्या विचारसरणीचे पक्ष संघटना एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये एक विचार दिला होता की आम्ही सगळे एक आहोत. तर आम्ही सगळे एक आहोत, जात वर्ग धर्म वगळता महाराष्ट्राचा एक धर्म आहे, त्या धर्माच्या निमित्ताने सगळ्या लोकांनी एकत्र यावं, सुसंवाद साधावा, शांतता प्रस्थापित करावी आणि प्रगतीकडे वाटचाल करावी, हा याच्या मागचा मूळ उद्देश आहे. हळूहळू हा विषय प्रगल्भ होत जाईल. सध्या आम्ही दीपक पवार हे मराठी आणि महाराष्ट्र याच्यावर बोलणार आहेत. श्रीराम पवार एकूणच समाजकारण, राजकारण किंवा महापुरुष संत याच्यावर बोलतील. ते एक चांगली मांडणी होईल अशी अपेक्षा आहे आणि ही महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रम घेऊन जातोय.